नमस्कार, मी प्रियंका शेळके पाटील आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतेय. तुम्ही म्हणाल की पाठीमागे उड्डाण पूल दिसत आहे आणि उड्डाण पुलाच्या निमित्तानं काय विषय आहे, तर नगरकरांचं अभिनंदन आहे की नगरकरांना नवीन तीन उड्डाण पूल आणि चांगले रस्ते भेटतायत. याची नुकतीच भूमिपूजन सोहळा पार पडलेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग अर्थसंकल्प अंतर्गत मंजूर झालेल्या शहरातील अहमदनगर कोल्हार शिर्डी रस्त्यावरील डीएसपी चौक उड्डाणपूल, नागापूर एमआयडीसी जवळील सह्याद्री चौक ते सनफार्मा येथील दुतर्फा असणारा उड्डाणपूल अशा तीन कामांचं भूमिपूजन आमदार संग्राम जगताप असतील, त्यासोबतच जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर आणि विविध पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हे भूमिपूजन पार पडलेलं आहे. मात्र या कामाचं कुठेही टेंडर किंवा कुठल्याही पद्धतीचा ठेकेदार काहीही नेमलेलं नाहीये आणि असा आरोप केला शिवसेना गटाचे माजी नगरसेवक योगीराज गाडे यांनी. खऱ्या अर्थानं जेव्हा हा मुद्दा बाहेर आला तेव्हा विचार करण्यासारखी गोष्ट वाटली की उड्डाणपुलाला भेट देऊयात, कारण नवीन उड्डाणपूल होत आहेत मात्र जुना उड्डाणपूल याची काय अवस्था आहे, वर्षभरात या ठिकाणी काय काय घडलंय यावरती एक नजर झोत टाकूयात. तर खऱ्या अर्थानं नगरकरांनो आपण पाहिलं असेल की हा उड्डाणपूल नगरकरांचं स्वप्न आहे, मात्र या उड्डाणपुलावरती आतापर्यंत अनेक अपघात घडलेले आहेत, अनेक जणांचे मृत्यू झालेले आहेत. तर अगदीच काही दिवसांपूर्वी याच उड्डाणपुलावरनं भला मोठा एक ट्रक अगदी खालच्या रस्त्यावरती कोसळला आहे, हे देखील तितकंच खरंय. चला आपण बघूयात आपल्या उड्डाणपुलाची सध्या परिस्थिती काय आहे.
नगरमध्ये नवीन तीन उड्डाण पुलांचं भूमिपूजन नुकतंच पार पडलंय. मनमाड रोड छत्रपती संभाजीनगर रोडवरील वाहतूक कोंडीची समस्या दूर करण्यासाठी या तीन मोठ्या उड्डाण पुलाचं नुकतंच भूमिपूजन पार पडलंय. मात्र दोन वर्षापूर्वी अहमदनगरमध्ये महत्वाकांक्षी असा उड्डाण पूल उभा राहिला. या उड्डाण पुलाचं सध्याचं चित्र काय आहे, हा उड्डाण पूल खरंच यशस्वी झालाय का, हे पाहणंही फार महत्वाचं आहे. अठ्ठावीस जुलै दोन हजार वीस रोजी पुलाच्या कामास प्रत्यक्ष सुरुवात झाली. बावीस महिन्यांचा अथक परिश्रमानंतर हा भव्य दिव्य असा तीन किलोमीटरचा पूल उभा राहिला. मात्र हा पूल उभा राहिल्यानंतर अगदी काही दिवसांमध्येच या पुलावरनं अनेक अपघात व्हायला सुरुवात झाली. पुलावरचे गतिरोधक असतील किंवा तर अरुंद असणाऱ्या संरक्षण भिंती असतील, अशी अनेक कारणं पुढे येऊ लागली. तर दरम्यानच्या काळामध्ये याच उड्डाण पुलाच्या पिलर्स वरती रेखाटलेलं शिवचरित्र, त्यावरती चढलेली धूळ आणि झालेल्या जाळ्या हा देखील वादग्रस्त मुद्दा ठरला. पुढे जाऊन या उड्डाण पुलावरती मोठं पॅचिंग वर्कला सुरुवात झाली आहे. तर शहरांमध्ये अगदी गुळगुळीत असणारे हे उड्डाण पूल अहमदनगर शहरात मात्र खडीसारखे होत आहेत. बऱ्याच ठिकाणची या ठिकाणी खडी निघालेली आहे, तर काही ठिकाणी पॅचिंगचं कामही सुरू आहे. अगदी दोन वर्षातच जर उड्डाण पुलाची अशी अवस्था होत असेल, त्यामुळे नवीन उड्डाण पुलाचे स्वप्न पाहताना नगरकरांना आता भीती वाटली आहे.
कारण उड्डाणपूल होत असताना त्या उड्डाणपुलाच्या सगळ्या बाबी अत्यंत महत्वाच्या. उड्डाणपुलांवरनं अपघात होऊ नयेत याची खातरदारी घेऊन त्या पद्धतीने बांधकाम व्हायला हवं. हा रस्ता सुंदर आणि छान असावा यासाठी त्याचा दर्जाही उत्तम असला पाहिजे. त्यामुळे आता नगरकर नवीन या उड्डाणपुलांकडे कशा पद्धतीने पाहत आहेत हे पाहणंही फार महत्वाचं आहे. मात्र सध्या उभ्या असणाऱ्या उड्डाणपुलाची काय परिस्थिती आहे ते जाणून घेणं देखील खूप महत्वाचं आहे.